नमस्कार मंडळी, कसा वाटला माझ्या मुलीचं लग्न? तो लग्न हो का रे? अरे महामेळावा झालाय माझ्या मुलीच्या लग्नाचा महामेळावा. एखाद्या मंत्र्याच्या मुलीच्या लग्नात राहत नाही एवढे लोक. सकाळी हात सुटला तर सायंकाळी बायको घरी भेटली, एवढे लोक. मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. का मजाक हो? अरे 2 ते 3 महिने झाले माझ्या मुलीचं लग्न होऊन, तरी लोकांच्या हाताची वास जावाला तर भाजी कशी झाली असेल? मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. अरे 15 दिवस, 15 दिवस 15 लोकांनी भांडे घासले तरी घासून नाही झाले, तर बर्तन किती लागले असतील? लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा. 40 बोरे, 40 बोरे निवळ मीठ लागला तर वराड किती जेवला असेल? मग लग्न कोणाचा होता? संपतच्या पोरीचा.